भाजणीची चकली म्हटली तर प्रमाण जर परफेक्ट असेल तर होणाऱ्या चकल्या छान अशा कुरकुरीत तयार होतात. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण भाजणीच्या चकलीची रेसिपी बघणार आहोत. वर दिलेल्या प्रमाणानुसार 1 किलो भाजणीची चकलीचं पीठ तयार होतं. हे पीठ तयार करायच्या अगोदर यामध्ये जी कडधान्य दिलेली आहेत ती स्वच्छ धुवायची, फॅनखाली सुकवायची, सुकल्यानंतर भाजायची आणि गिरणीमध्ये याचं जाडसर असं पीठ काढून आणायचं. आता याचं पीठ बनवून झाल्यानंतर आपण याची चकली करायला घेऊया. यासाठी प्रमाण आहे ते 3 वाट्या पाण्याचं. तर इकडे कढईमध्ये 3 मी वाट्या पाणी घालते. हे पाणी ना थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. पाणी गरम झालं की यामध्ये घालायचे 2 चमचे तीळ, अर्धा चमचा इकडे ओवा घालू. त्याचप्रमाणे इकडे आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इकडे मी 1 चमचा मीठ घालते, पाव चमचा यामध्ये हिंग घालू, 1 चमचा भरून इकडे लाल मिरची पावडर वापरते. तसंच 3 चमचे इकडे मी तेल घातलेलं आहे. या पाण्याला एक उकळी आल्यानंतर याला एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला इकडे भाजणीचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर इकडे भाजणीचं पीठ मी इकडे 4 कप एवढं घेतलेलं आहे, म्हणजे 3 कप पाण्यासाठी 4 कप एवढं भाजणीचं पीठ आपल्याला इकडे घालून घ्यायचं आहे. हे करताना गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि हे साहित्य चमच्याने किंवा लाटणीने देखील तुम्ही मिक्स करू शकता. हे पीठ मिक्स करताना याच्यातील गुठळ्या काय मोडल्या जात नाही, तर ह्याला 2 मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढल्यामुळे कसं हे पीठ आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जातं. यानंतर हे पीठ असं परातीत काढून घ्यायचं आणि गरम असतानाच पावभाजीचा जो मॅशर असतो त्याने याच्यातील गुठळ्या मोडून घ्यायच्या. जर तुमच्याकडे पावभाजीचा मॅशर नसेल तर इकडे ग्लास वापरून तुम्ही याच्यातील गुठळ्या मोडून घेऊ शकता. तसं त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. घट्टसर अशा पद्धतीचं पीठ आपल्याला इकडे लागणार आहे, त्यामुळे जास्तही पीठ इकडे पातळ करायचं नाही. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता याच्या आपण चकल्या पाडून घेऊया. बघा, अगदी सहजरीतीने याच्या चकल्या पाडल्या जात आहेत, कुठेही इकडे चकली तुटत नाहीये. 1-2 बॅचेसमध्ये याच्या चकल्या करून घ्यायच्या, जास्तही चकल्या इकडे पाडून घ्यायच्या नाहीत, त्यामुळे देखील तुमच्या चकल्या नरम पडू शकतात. या चकल्या आता आपण तळून घेऊया. चकल्या तळण्यासाठी तेल बघा मध्यम गरम असलं पाहिजे. या चकल्या तळताना गॅस जर कमी असेल तर चकल्या तेलकट होऊ शकतात आणि गॅस जर मोठा ठेवला तर चकल्या आतपर्यंत भाजल्या जाणार नाहीत आणि त्या काळपट अशा दिसतील. त्यामुळे गॅस कमी नाही ना मोठा नाही, तर मध्यम असा गॅस करून आपल्याला या सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. त्यामुळे बघा तुमच्या चकल्या अजिबात नरम पडणार नाही. तर या सगळ्या चकल्या माझ्या बनवून तयार झालेल्या आहेत.
तर तुम्ही पण अशा या चकल्या नक्की करून बघा.